नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर सोलापूर येथील जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती आय शेख मॅडम यांनी आज रोजी सरकारी कामात अडथळा निर्माण करण्याच्या प्रकरणात माजी आमदार रमेश कदम आणि शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांच्यासह चौऱ्याहत्तर आरोपींना एक महिन्याच्या सश्रम कारावासाची शिक्षा आणि प्रत्येकी एक हजार दंड ठोकावला आहे सविस्तर हकीकत अशी की दिनांक चार सात दोन हजार पंधरा रोजी शिवाजी चौक मोहोळ आणि मोहोळ पोलीस ठाणे येथील माजी आमदार रमेश कदम आणि शरद कोळी यांच्यासह इतर आरोपी यांनी माननीय अप्पर जिल्हा दंडाधिकारी साहेब सोलापूर यांचे जमावबंदीचे आदेश लागू असताना देखील आदेशाचे पालन न करता बेकायदा जमवून मोहोळ येथे शिवाजी चौकातील हायवे रोडच्या जागेत बेकायदेशीर जबरदस्तीने प्रवेश करून हायवेची जाळी तोडून सुमारे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचे नुकसान केले बेकायदा जमाव जमवून मोहोळ पोलीस ठाणे येथे अटक होण्यासाठी येऊ नये असं पोलिसांनी कळवून देखील माजी आमदार रमेश कदम आणि त्यांचे कार्यकर्ते अटक होण्यासाठी पोलीस ठाण्याला येऊन बंदोबस्ताकरिता असलेल्या पोलिसांना ढकलून दगडफेक केली आणि याचा तपास पोलिस निरीक्षक बंडकर यांनी केला माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर करण्यात आले आरोपी हे आमदार आणि लोकप्रतिनिधी असून सुद्धा त्यांनी सदरचा अपराध केल्यामुळे समाजामध्ये चुकीचा संदेश जाऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला होता बेकायदा जमाव जमवून शासकीय मालमत्तेचे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचं नुकसान करीत आहेत याची जाणीव असताना देखील सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण केल्याचा आरोप सदर आरोपींनी अपराध केलेले आहेत तो सरकार पक्षाने सिद्ध केलेले आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी अशी मागणी सरकारच्या वतीनं करण्यात आली सदर प्रकरणात सरकार पक्षाच्या वतीनं अतिरिक्त आरोप सरकारी वकील श्रीमती कविता अरुण बागल यांनी काम पाहिलं तर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी मार्गदर्शन केलं आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट श्री मिलिंद धोबडे ॲडव्होकेट राज पाटील ॲडव्होकेट सरद सराटे यांनी काम पाहिलं कोर्ट पैरवी म्हणून पोलीस कॉन्स्टेबल पवार ए एस आय रणदिवे यांनी काम पाहिलं लोकसंदेश न्यूज सोलापूर प्रतिनिधी शहाजहान अत्तार यांचा हा रिपोर्ट होता माजी आमदार रमेश कदम आणि शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्यासह आज रोजी चौऱ्याहत्तर आरोपींना एक महिना कारावास आणि प्रत्येकी जवळपास एक हजार रुपये दंडाची शिक्षा सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती आय ए शेख मॅडम यांनी बजावलेली आहे याबाबतचा खटला आमच्या कार्यालयातील सरकारी वकील कविता बागल मॅडम यांनी चालवलेला असून याची सविस्तर हकीकत अशी की दिनांक चार सात दोन हजार पंधरा रोजी मोहोळ येथील शिवाजी चौक या ठिकाणी माजी आमदार रमेश कदम व शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांच्यासह सर्वांना माननीय अपर जिल्हा दंडाधिकारी साहेब यांचे जमावबंदीचे आदेश लागू असताना देखील त्यांनी त्या ते आदेशाचं पालन केलं नाही आणि बेकायदेशीरित्या जमाव जमून मोहोळ येथील शिवाजी चौकातील हायवे रोडच्या जागेमध्ये बेकायदेशीरित्या जबरदस्तीने प्रवेश करून हायवेला लावलेली जाळी तोडून शासकीय मालमत्तेचं सुमारे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचं नुकसान केलेलं होतं आणि बेकायदा जमाव जमून त्या ठिकाणी गोंधळ करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता पोलिसांनी त्यांना बजावलेलं होतं की अटक होण्यासाठी तुम्ही पोलिसां पोलीस स्टेशनला येऊ नका असं कळवून देखील जाणून बुजून आमदार रमेश कदम आणि त्यांचे कार्यकर्ते अटक होण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणावर जमा झाले आणि त्या ठिकाणी पोलिसांना त्यांनी धक्काबुक्की केली त्यांना ढकल दगडफेक केली यामुळं सामान्य नागरिक आणि पोलिसांना त्या ठिकाणी गंभीर जखमा देखील झालेल्या होत्या त्याबाबत सरकार तर्फे ए पी आय सचिन मेहत्रे यांनी मोळ पोलिस स्टेशन या ठिकाणी फिर्याद दिलेली होती सदर फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेपन्न तीनशे बत्तीस तीनशे तेहतीस एकशे सत्तेचाळीस ते एकशे एकोणपन्नास प्रमाणे या सर्वांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला होता सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक बंडगर यांच्याकडे वर्ग केला असता श्री बंडगर यांनी उत्कृष्टरित्या तपास करून याच्यामध्ये दोषारोपत्र न्यायालयात दाखल केलेलं होतं सदरचा खटला चालवण्यासाठी जिल्हा सरकारी वकील कार्यालयाच्या वतीनं या कार्यालयाच्या सहाय्यक सरकारी वकील कविता बागल यांची नेमणूक आम्ही केलेली होती त्यांनी शितापीने या ठिकाणी सोळा साक्षीदार सरकार पक्षाच्या वतीने तपासले यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे चार महत्त्वाचे सरकारी साक्षीदारे फितूर झालेले होते असं असताना सुद्धा कविता बागल यांनी उत्कृष्ट उत्कृष्टरित्या त्या फुटीर साक्षीदारांचा सरत ता उलट तपास घेतला आणि याच्यामध्ये फिर्यादी तपासी अंमलदार वैद्यकीय अधिकारी शरद कोळी यांचे अंगरक्षक पोलीस कॉन्स्टेबल व्हिडिओग्राफर फोटोग्राफर यांच्या सर्व साक्षी या ठिकाणी महत्त्वाच्या ठरल्या याच्यामध्ये जी काही व्हिडिओ शूटिंग करण्यात आलेली होती ती व्हिडिओ शूटिंग न्यायालयामध्ये दाखवण्यात आली आणि याच्यामध्ये सरकार पक्षाच्या वतीनं असा युक्तिवाद कविता बागल यांनी केला आणि उच्च न्यायालयाचे निवाडे या ठिकाणी सादर करून सदरचा अपराध हा गंभीर स्वरूपाचा आहे यातील आरोपी हे माजी आम आमदार असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी अशा प्रकारचा अपराध करून समाजामध्ये चुकीचा संदेश पसरवून या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न त्यांनी निर्माण केलेला आहे आणि बेकायदा या ठिकाणी जमाव जमवून कार्यकर्त्यांना त्यांनी गोळा करून शासकीय मालमत्तेचं सुमारे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयाचं नुकसान केलेलं आहे आणि या सगळ्यांची जाणीव असताना देखील त्यांनी असा अपराध केल्यामुळं त्यांना जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी असा युक्तिवाद केलेला होता सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून या ठिकाणी या चौऱ्याहत्तर आरोपींना जवळपास एक महिना कारावास आणि प्रत्येकी एक हजार रुपये दंडाची शिक्षा माननीय न्यायालयाने ठोठावलेली आहे